काय सांगाल, जिल्ह्यात युतीचं काय चित्र आहे, तुमची काय भूमिका आहे सगळ्यांमध्ये?
नाही, आता युतीच्या बाबतीमध्ये काही काही ठिकाणी युती होते आहे, काही ठिकाणी होत नाही आहे, त्यामुळे संमिश्र चित्र या ठिकाणी दिसते. पण तरीसुद्धा अठरा नगर पाकी पालिकेपैकी सहा सात ठिकाणी युती होईल असं चित्र आहे. काही ठिकाणी महायुती पण होईल. पण
कुठे कुठे होईल असं वाटतंय तुम्हाला जळगाव?
आता प्राथमिक माहीत पडते की एरंडोल किंवा पारोळा, धरणगाव, नशिराबाद, मुक्ताईनगर, सावदा अशा बऱ्याच ठिकाणी ऐकायला मिळतं, पण अजून ते फायनल नाही आहे. पण जवळपास प्राथमिक चर्चा झालेली दिसते आहे आणि काही ठिकाणी युती होणार नाही असं चित्र आहे.
भाऊ, एक राष्ट्रवादीने काल एक भूमिका जाहीर केली आहे की आम्ही शिंदे गट असू द्या किंवा कोणत्याही भाजप सोडून कोणाशी आम्ही आघाडी करायला तयार आहे, असं काही ऑफर आली आतापर्यंत किंवा तुमची काय प्रतिक्रिया यावरती?
नाही, भुसावलकरता आम्हाला निरोप आला होता, पण आम्ही आम्ही त्याच्यावर काही अजून निर्णय घेतलेला नाही आहे. पण आता आज संध्याकाळी भुसावळला कार्यकर्त्यांची आम्ही बैठक लावलेली आहे आणि मला तरी असं वाटतं की असा निर्णय घेणं आम्हाला तरी वाटतं की आम्ही घेणार नाही, पण कार्यकर्ते काय म्हणतात ते शेवटी ऐकू.
भाजप आमचा एक नंबर शत्रू आहे आणि त्याच्यासाठी आम्ही काही करायला तयार आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
हे त्यांचं म्हणणं असलं तरी आम्ही अलायन्समध्ये आहोत, आम्हाला काही गोष्टींचं पथ्य पाळावं लागेल.
वेगवेगळ्या ठिकाणी मला टार्गेट केलं जात आहे असं अजित पवार म्हणत आहेत.
आम्ही तर काही टार्गेट करत नाही आहे. शेवटी आता टार्गेट करणारे कोण आहे त्यांनी तपासलं पाहिजे, कारण की शेवटी त्यांच्या मुलावर जे आरोप झालेले आहेत हे करणारे जवळचेच लोक आहेत.
मुलासाठी बाप किती खोटं बोलत आहे, राष्ट्रवादीच्या बड्या नेत्यांनी महाराष्ट्राला लुटलं आहे असं महेंद्र दळवी म्हणतायत.
मी मला काही ऐकणार नाही, पण आता ज्याचे त्याचे विचार आहे.
खडसेंनी एक या प्रकरणामध्ये म्हटलं की माझ्यावर आरोप झाले, मी नैतिकतेची जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिला होता. हाच निर्णय अजित पवार किंवा प्रता पार्थ पवारांच्या बाबत का लागू होत नाही?
नाही, एवढा मी मोठा नाही आहे, पण आता त्यांनी हे आदरणीय अजितदादांनाच विचारावं, कारण की शेवटी त्यांचा विषय आणि यांचा विषय मला त्याच्यातलं काही साम्य माहीत नाही.